नमस्कार मंडळी मंडळी निव्वळ नफ्याचं आपल्याला उत्पन्न घेता येणार आहे. कोणत्याही प्रकारची लागत नाही, कोणत्याही प्रकारची तुम्हाला फवारणीची गरज नाही, कोणत्याही प्रकारची तुम्हाला खताची गरज नाही आणि जे काही लागवड खर्च आहे ते सुद्धा शून्य रुपये आहे. कोणत्याही प्रकारचा खर्चसुद्धा करायची गरज नाही. याचबरोबर आपल्याकडे सोयाबीन असेल, उडीद असेल, मूग असेल, तूर असेल, हरभरा असेल, संत्रा असेल, जे काही पीक असेल याच्या व्यतिरिक्त हे उत्पन्न घेता येणार आहे. जर आपल्या शेतामध्ये कंपाऊंड वॉल असेल, या कंपाऊंड वॉलवरती सुद्धा आपल्याला उत्पन्न घेता येणार आहे. त्याचबरोबर आपल्या शेतामध्ये झाडं असतील, या झाडावरती ते उत्पन्न आपल्याला घेता येणार आहे. असं उत्पन्न कोणतं आहे आणि त्यामध्ये निव्वळ नफा मिळणार हे उत्पन्न कुठे आहे आणि याची लागवड कशी करायची आहे, त्याचबरोबर याची विक्री कुठे करायची आहे, संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण समजून घेणार आहोत. मित्रांनो, मी गणेश ठाकरे, कृषी न्यूज या यूट्यूब चॅनलवर आपलं सहर्ष स्वागत आहे. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओ आवडला तर नंतर शेअर करा. मंडळी, ज्या अर्थी शेती पिकात मोठ्या प्रमाणात घट होत आहे होत आहे, सोयाबीनचे भाव असतील, कापसाचे भाव असतील, उडदाचे भाव असतील, मुंगाचे भाव असतील, तुरीचे भाव असतील, हरभऱ्याचे भाव असतील, जे काही पिकं सध्याच्या अवस्थेला आहेत त्याला कोणत्या प्रकारचा भाव मिळत नाही. परंतु यामध्ये जे काही आयुर्वेदिक आयुर्वेदिक उपचार आहेत ते सध्याच्या प्रमाणात मोठ्या प्रमाणात वाढलेले आहेत. जे काही डॉक्टर लाईन असेल, मेडिकल लाईन असेल, यामध्ये आयुर्वेदिकचा मोठ्या प्रमाणात उपयोग हा केला जात आहे. आता हे उत्पन्न आपल्या कित्येक वेळेस तर तुम्ही पाहिलेलं असेल, कित्येक लोकांनी हे उत्पन्न पाहिलेलं असेल. याला म्हणतात गुळवेल, कोणी म्हणतं लिंबवेल, कोणी म्हणतं गुळवेल आणि बऱ्याच भागात वेगवेगळ्या नावाने ते ओळखले जाते. आता तुमच्या शेतामध्ये लिंब असेल, लिंबाचं झाड असेल, बाबळीचं झाड असेल किंवा इतर कोणतेही झाड असेल, त्या झाडावरती सहज मिळणारे हे उत्पन्न आहे. याची लागवडसुद्धा करायची गरज नाही. लागवड जर करायची असेल तर त्याचं बीज जे असते ते घ्यायचं आणि जे काही आपल्या शेताचा बांधार आहे, जे काही कंपाऊंड वॉल आहे, त्या काठाने आपल्याला ते टाकायचं. जे काही तुमचं शेताचं कंपाऊंड वॉल असणार आहे त्यावरती याचं उत्पन्न मोठ्या प्रमाणात येणार आहे. तेच त्याचबरोबर जे काही शेताचं कंपाऊंड वॉल आहे त्यालासुद्धा आपल्या शेतीचं जे काही जनावर असतील त्याचेसुद्धा संरक्षण आपल्याला मिळणार आहे. याची लागवड या शेताच्या काठाने करायची आहे. त्याचबरोबर जे काही तुमच्या शेतामध्ये झाड असतील त्या शेतामध्ये जे काही झाडं आहेत त्या झाडाच्या बुडातसुद्धा आपण ते बी टाकल्यानंतर त्याचे काही वेल जे असतील ते तुमच्या झाडावरती जाणार आहे. हे जे झाडा झाडावरती गेलेले वेल आता नंतर आपल्याला त्याची काढणी करायची. ते पूर्ण झाडावरती गेलेले असेल, तुमच्या कंपाऊंड वॉलच्या काठाचे जे वेल असतील ते पूर्णपणे काढायचे. पूर्णपणे काढल्यानंतर जे काही वेल आहेत त्याचे बारीक बारीक तुकडे करायचे, इतकाला तुकडे करून घ्यायचे. जितका तुमचा तुकडा छोटा असेल तितकं तुमचं उत्पन्न जास्त असणार आहे, म्हणजे पैसे तुम्हाला जास्त मिळणार आहे. जे काही उत्पन्न आहे ते पूर्ण काढायचं, त्याचे तुकडे करायचे आणि यामध्ये सावलीमध्ये त्याला वाळवत टाकायचं आहे. उन्हामध्ये टाकायचं नाही, कारण तर त्याच्यातले जे काही द्रव्य आहेत, जे काही आयुर्वेदिक प्रोडक्ट असेल ते निघून जातात. त्या कारणाने याला उन्हे सावलीमध्ये वाळू घालायचं आहे. सावलीमध्ये वाळू घातल्यानंतर जे काही ते उत्पन्न आपलं जमा करायचं आहे, याला प्रति क्विंटल पंचवीस ते तीस हजार रुपये एवढा भाव मिळतो. आता आपल्या सोयाबीनला भाव आहे का? तुमच्या कापसाला भाव नाही, तुमच्या उडदाला भाव नाही, कोणत्या मुगाला भाव नाही, तुरीला सुद्धा भाव नाही, हरभऱ्याला सुद्धा भाव नाही, गव्हाला सुद्धा भाव नाही. परंतु हे काही निव्वळ नफ्याचं उत्पन्न आहे ते आपल्याला शेतामध्ये घेता येते. एक रुपयाची लागवड नाही, कोणत्याही प्रकारची खत द्यायची गरज नाही, कोणत्याही प्रकारची फवारणी करायची गरज नाही. हे काही गुळवेल असेल, जर आता पूर्वीच्या काळात या गुळवेलचा जो काही वापर होता तो एखाद्या घरातील व्यक्तीला ताप आला तर त्याची त्याचा काढा घेतला जात होता. आता आपण कोरोनाच्या टायमाला सुद्धा मोठ्या प्रमाणात त्याचा उपयोग केलेला आहे. बऱ्याच लोकांनी त्याचे गुळवेलचे काढे घेतले होते, कारण तर इम्युनिटी पॉवर जे काही आपल्या अंगातील ताकद असेल ते वाढवण्याचं काम या गुळवेलच्या माध्यमातून केलं जाते. आणि याला सध्या आयुर्वेदिकमध्ये मोठ्या प्रमाणात मागणी आहे. जे काही तुमच्या आयुर्वेदिकचे प्रोडक्ट असतील ते सध्या मोठ्या प्रमाणात विकले जात आहे. आणि जे काही डॉक्टर लाईन असेल त्याला तुम्ही हे प्रोडक्ट देऊ शकता. जे काही तुमच्याकडे साठवलेलं असेल, जे काही तुम्ही जमा केलेले प्रोडक्ट असतील ते तुम्ही त्या आयुर्वेदिक फार्मसीला देऊ शकता आणि याच्यातून तुम्हाला निफ निव्वळ असा नफा मिळणार आहे. कोणत्याही प्रकारची लागत नाही, कोणत्याही प्रकारचा तुम्हाला खर्च येणार नाही. निव्वळ नफ्याचं हे उत्पन्न आहे. आता तुम्ही म्हणसाल हे काय सांगितलं, हे काय गुळवेलचं विकायचं का, आपण शेती शेती करायची का सोयाबीनचं करायचं? अरे बाबा, जर पैसा मिळत असेल तर काय हरकत आहे. जर पैसे आपल्याला आपल्या हक्काचे मिळत असतील, मेहनतीतून पैसे कमवायचे असतील तर आपल्याला उत्पन्न घेता येते. कोणत्याही प्रकारचा खर्च नाही. तुम्हाला कोणता खर्च करायचा आहे, तुम्हाला कोणतं औषध द्यायचं आहे, कोणतं बी बी आणायचं आहे, कोणती फवारणी करायची आहे, काहीच करायचं नाही. फक्त जे शेतातले झाड आहेत त्याच्याच काठावरती आपल्याला हे उत्पन्न काढायचं आहे. तुमचा कंपाऊंडवाला असेल त्याच्यावरती सुद्धा हे उत्पन्न निघते. अशा पद्धतीचे काही नवीन व्हिडिओ पाहण्याकरता, आयुर्वेदिक प्रोडक्टचे व्हिडिओ पाहण्याकरता किंवा शेतीशी संबंधित व्हिडिओ पाहण्याकरता नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर शेअर करा.